म्हणतात का आपण क्षमा केली पाहिजे? कारण क्षमाशीलतेमुळे जीवनामध्ये शांतता आणि प्रेम वाढतं. क्षमा केल्यामुळे जीवनामध्ये शांतता आणि प्रेम जे आहे ते वाढतं. बघा, नीतिसूत्रे 10वा अध्याय आणि दुसरं वचन पहा. नीतिसूत्रे 10वा अध्याय आणि दुसरं वचन काय म्हणते?
दुष्टाईने मिळवलेली संपत्ती हितकर नाही, पण नीतिमत्ता मरणापासून मुक्त करते.
नीतिसूत्रे 10वा अध्याय आणि वचन 12.
द्वेष कलह उत्पन्न करतो, प्रीती सर्व अपराधांवर झाकण घालते.
द्वेष आणि प्रीती दोघांपैकी काहीतरी एक निवडायचं आपल्याला. ज्यांनी आपला अपमान केला ना त्या व्यक्तीबद्दल आपल्या मनामध्ये नेहमी त्याचा आपण द्वेष करत असतो. नेहमी नेहमी द्वेष करतो आपण त्याचा. तुम्हाला माहितीये का, येशूला माहिती होतं की त्याच्यासोबत जेवायला बसलेला व्यक्तीच त्याला धरून देणार आहे, पण येशूने त्याचा द्वेष नाही केला. येशूने त्याचा द्वेष केला नाही. लक्ष द्या, देवाचं वचन अतिशय स्पष्टपणे या ठिकाणी हे सांगत आहे की जर आपल्याला त्रास देणाऱ्या व्यक्तीबद्दल आपण आपल्या मनामध्ये जर द्वेष ठेवला तर त्या द्वेषामुळं परत खूप मोठं भांडण व्हायची शक्यता त्या ठिकाणी टाळू शकत नाही. आपण जर आपल्या मनामध्ये ज्याने आपलं वाईट केलेलं आहे त्या व्यक्तीविषयी आपण आपल्या मनात द्वेष ठेवला तर त्या व्यक्तीबरोबर परत आपलं जे भांडण मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकतं ते आपण टाळू नाही शकत. आणि ते भांडण मोठ्या प्रमाणामध्ये होऊ नये म्हणून आपण आपल्या मनातील द्वेष हा काढून टाकणं गरजेचं आहे. आणि तो द्वेष आपल्याला काढता यावा यासाठी आपण त्या व्यक्तीला क्षमा करणं गरजेचं आहे. क्षमेचा मार्ग आपण अवलंबला पाहिजे. त्या व्यक्तीवरती आपण प्रीती केली पाहिजे, त्या व्यक्तीला क्षमा केली पाहिजे. येशूने प्रीती केली. योहानाच्या पुस्तकाच्या 3ऱ्या अध्यायाच्या 16व्या वचनामध्ये म्हणत आहे, देवाने जगावर एवढी मोठी प्रीती केली. जग हे कसं होतं माहिती का? उत्पत्ती पुस्तकाच्या 6व्या अध्यायामध्ये आपल्याला पाहायला भेटतं की देवाचे सांगतं की माणसाच्या अंतःकरणामध्ये येणारे सर्व जे विचार आहे एक सतत वाईट आहे, काही चांगलं नव्हतं. तरी देवाने क्षमा केली, तरी देवाने प्रेम केलं.
लक्ष द्या, ज्यावेळेस लोक तुम्हाला दुखवतात ना, ज्यावेळेस लोक तुम्हाला अपमानित करतात ना, ज्यावेळेस लोक हेतुपुरस्सर तुम्हाला त्रास देतात ना, त्यावेळेला मनामध्ये द्वेष हा निर्माण होतो त्या लोकांप्रती आणि त्या द्वेषाचं रूपांतर मोठ्या भांडणामध्ये होऊ शकतं. आणि ते होऊ नये म्हणून त्या लोकांवरती प्रीती करा, त्यांना क्षमा करा. त्या लोकांप्रती असलेला मनातला जो द्वेष आहे ना, तो काढून टाका, काढून टाका तो. याकोबाबद्दल एसावाच्या मनामध्ये याकोबद्दल द्वेष होता, राग होता. एसाव आपला भाऊ याकोब ह्याचा जीव घेण्यासाठी उठला होता, कारण याकोबाने आपला भाऊ एसावाला फसवलं होतं. पण कालांतराने, लक्ष द्या, कालांतराने त्यांच्यामध्ये क्षमेचं हृदय आलं. कालांतराने त्यांनी एकमेकांना क्षमा केली. तणावाचं वातावरण त्यांच्या जीवनात, त्यांच्या नातेसंबंधामध्ये तणाव होता. एकमेकांसोबत भाऊ बोलत नव्हते. एक भाऊ दुसऱ्या भावापासून पळून गेलेला होता. आपल्या बरोबर असं नको व्हायला. लक्ष द्या, या जगामध्ये राहत असताना देवाला आपण म्हटलं की देवा मला सुज्ञ हृदय दे. देवाला आपण म्हटलं की देवा मला क्षमा करणार हृदय दे. देवाला आपण म्हटलं की देवा मला प्रीती करणार हृदय दे. देवा, जे माझा अपमान करतात, जे मला बरं वाईट म्हणतात, त्यांच्याविषयी चांगलं बोलणार हृदय मला दे, चांगले विचाराचार मला दे. देव तुम्हाला ते देईल चर्च, देव तुम्हाला ते देईल. आणि देवाकडे ते हृदय आहे, देवाकडे ते हृदय आहे आणि तो तुम्हाला देईल. परमेश्वर देव हा कठोर जे हृदय आहे ना, ते मांसमय करण्याची ताकद ठेवतो. त्याच्याकडे ते सामर्थ्य आहे. आणि देवा, देवा मला हे हृदय दे, देव तुम्हाला ते हृदय देईल. चौथा जो मुद्दा आहे तो हा आहे.